नमस्कार, तर चला आज आपण बनवणार आहोत कांद्याची पात. ज्यांना कोणाला कांद्याची पात आवडत नाही ते देखील अगदी आवडीने खातील. तर अशा प्रकारे तुम्ही बनवून पहा. तर कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये घालून घेऊया मोहरी, जिरे. जिरे छान तडतडले की यामध्ये आपल्याला बारीक केलेला लसूण घालून घ्यायचा आहे. लसूण ही ते आता छान परतवला आहे. आता आपण यामध्ये कांद्याची पात घालून घेऊया. तर कांद्याची पात मी छान स्वच्छ धुवून घेतली होती. आता यामध्ये घालून छान अशी परतवून घेतलेली आहे. आता आपण मसाला बनवून घेऊया. तर मसाल्यामध्ये लाल तिखट, मीठ, हळद, कश्मीरी लाल मिर्च, किचन किंग मसाला घेतलेला आहे. यामध्ये आता दोन चमचे मी शेंगदाण्याचं कूट घालून थोडंसं पाणी घालून मसाला तयार करून घेतला. थोडीशी त्यासोबतच हरभऱ्याची डाळही छान भिजवून घेतलेली आहे. हरभऱ्याची डाळ घातल्याने भाजीला छान अशी टेस्ट येते. कांद्याच्या पातीमध्ये तुम्ही हरभऱ्याची डाळ नक्की घाला. आता आपण कांद्याच्या पातीमध्ये हा मसाला बनवलेला घालून घेऊया. त्यासोबतच डाळ घालून घ्यायची आहे. लागेल एवढं पाणी घालून घ्यायचं आहे आणि छान अशी भाजी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण याला दोन तीन मिनिटे झाकण ठेवून डाळ थोडीशी मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे आणि छान अशी आपली कांद्याची पात तयार झालेली आहे. आता याला वाटीमध्ये काढून घेऊया. मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.